जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरंच namo shetkari महासन्मान निधी योजना रद्द झाली आहे का? का सरकारनं ही योजना बंद केली आहे? हा मोठा संभ्रम शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं की namo shetkari महासन्मान निधी योजना बंद झाली किंवा तिचे येणारे हप्ते किंवा हा हप्ता रद्द झाला आहे का, या संदर्भात सांगा. तर मित्रांनो, खूप मोठा फॅक्ट चेक केल्यानंतर, थोडी माहिती जमा केल्यानंतर तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खरंच नमोचा हप्ता रद्द आहे किंवा ही योजनाच बंद आहे. तर योजना बंद नसेल तर 7वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, त्या संदर्भात सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तुरंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. मित्रांनो, चला तर पाहूया की नमोचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे किंवा ही योजना बंद पडली आहे का. तर मित्रांनो, राष्ट्रीय कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार कुठल्याही प्रकारची योजना मित्रांनो राज्यामध्ये बंद पाडण्यात आली नाही आहे. तर namo shetkari महासन्मान निधी योजना ही चालू आहे. 3 योजना मित्रांनो राज्यामध्ये बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या तिन्ही योजनांमध्ये ही नमोची योजना नाही आहे. तर नमोची योजना बंद पडली नाही आहे. तर ह्याला 7व्या हप्त्याला लेट का होत आहे? लेट होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच की राज्य सरकारमध्ये असलेलं निधीची अपुरता. मित्रांनो, सध्या तर राज्य सरकारकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी नाही आहे, कारण की पीक विमा पात्र शेतकऱ्यांना निधी मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर केलेला आहे. असं नाही की 1000 2000 प्रति शेतकरी, तब्बल मित्रांनो 8000 पेक्षा जास्त रुपये प्रत्येकी एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. तर तुम्ही विचार करा की निधी किती पीक विम्या संदर्भात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला असेल. म्हणून राज्य सरकारनं असं सांगितलं आहे की namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी तत्काळ निधी नसल्यामुळे हा हप्ता थोडा विलंबित आहे, मात्र लवकरात लवकर राज्य सरकार हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करणार आहे, अशी माहिती राज्यमंत्री यांनी दिली आहे. तर तुम्हाला सांगतो की 15 ऑगस्टपर्यंत त्यांनी सांगितलं की आपण पाहूया निधीची प्रक्रिया, 15 ऑगस्टला जर मिळाला तर लवकरात लवकर 15 ऑगस्टला खात्यात टाकणार आहोत, नाहीतर आपल्याला गणपती यांच्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे, गणेश चतुर्थीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तेव्हा PM आपला namo shetkari महासन्मान निधीचा 7वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे, अशी माहितीसुद्धा समोर येत आहे. मित्रांनो, मिळायचा असेल तर 15 ऑगस्ट रोजी आपल्याला हा हप्ता मिळू शकते मित्रांनो, नाही तर आपल्याला संकट चतुर्थीची वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.